अगदी झटपट असा तयार आहे डाळिंबी भात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे मी जेव्हा अशा छान छान रेसिपी अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. नमस्कार, आज आपण बनवणार आहोत झटपट असा डाळिंबी भात. तेल तापलं की त्याच्यामध्ये टाकायचं आहे मोहरी, जिरे, कढीपत्ता, एक कांदा, कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतला की त्याच्यामध्ये टाकायचा आहे हिंग टाकून घ्यायचा आहे, हळद, लाल तिखट, गरम मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि हे सोललेले जे वाल आहे हे याच्यामध्ये छान परतून घ्यायचे आहे. आणि इथे घेतलेले आहे मी बासमती एक वाटी तांदूळ, धुवून ठेवलेले आहे एक 5 मिनिटं आणि हे पण छान परतून घ्यायचे आहे. टाकायचं आहे चवीप्रमाणे मीठ आणि एक चमचा चिंचेचा कोळ टाकायचा आहे, खूप छान लागते खिचडी ह्याच्याबरोबर. गूळ टाकायचा आहे थोडासा आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे. इथे मी नारळाचे दूध घालणार आहे पण आणि एक वाटी पाणी छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान उकळी आलेली आहे. आपण आता याच्या 2 शिट्ट्या घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने डाळिंबी भात आपला तयार झालेला आहे. बघू शकता छान असा मोकळा झालेला आहे.
कुंकुटीला लावीला ग. वहिनी मी जातय सासुरी बघतान देव वाट कैलासाला ग. दिवसाची पाहुणे निघाली.